नवले ब्रिजवर काल रात्री पुन्हा अपघात झालाय, पण हा अपघात थोडासा वेगळा आहे, कारण हा अपघात इतका भीषण आहे की या अपघातात जवळपास 8 जणांना आपला जीव गमवावा लागलाय. आता या सगळ्यावरती पर्याय काय, तर या सगळ्यावरती काम केलेले ॲडिशनल CP Manoj Patil sir आपल्यासोबत आहेत. त्यांनी नवले ब्रिज अगदी जवळून अभ्यासला आहे, पुण्यातल्या वाहतूक कोंडीवरती त्यांचा अभ्यास आहे, पुण्यातल्या रस्त्यावरती त्यांचा अभ्यास आहे. तर या नवले ब्रिजवर गेल्या वर्षा 2 वर्षांना अनेकांचा बळी गेलाय, याला पर्याय काय हे सगळं जाणून घेणार आहोत आणि नवले ब्रिजवर अपघाताचं नेमकी कारणं काय आहेत हे सगळं आपण मनोज पाटील सरांकडनं जाणून घेणार आहोत. सर, कालची घटना दुर्दैवी आहे. गेल्या 2 ते 3 वर्षात इतका मोठा अपघातात नवले ब्रिजवर कधी झाला नव्हता. अपघात होतात नवले ब्रिजवर, पण काल 8 जणांचा मृत्यू झालाय. काय कारण असावं सर कालच्या अपघाताचं असं वाटतंय?
नाही, हा अपघात खरंच खूप गंभीर असा अपघात होता. याच्यामध्ये गाडी जी ट्रक आहे ती अतिशय लोडेड अशी होती, कारण ती त्याचं टनेज खूप जास्ती आहे, तर त्याच्यामुळे त्या गाडीचा ब्रेक फेल झाला असं प्रथमदर्शनी दिसतंय. ड्रायव्हरचा कंट्रोल सुटला आणि मग त्याच्यानंतर तो सलग 15 ते 20 वाहनांना धडकत फायनली एक पुढे मोठा कंटेनर चालला होता, ट्रक चालला होता, त्याच्यामध्ये एक गाडी अडकली आणि मग एकमेकाला हे मध्ये अडकल्यामुळे अपघात झाला आणि मग ती गाडी तशीच ड्रॅग होत पुढे गेली. याच्यामध्ये एक असा वाटतं की गाडी न्यूट्रल होती काय आणि नंतर त्यांनी ब्रेक करायचा प्रयत्न केल्यानंतर ब्रेक फेल झाला काय, याचा आता अभ्यास सुरू आहे. याच्या संदर्भामध्ये टेक्निकल सुद्धा माहिती घेतली जाते. पण साताऱ्याकडून किंवा बँगलोरकडनं आपण निघाला तर एकदम शहर सुरू होतं ते नऱ्यामध्ये, म्हणजे साधारण स्वामीनारायण मंदिरपासून पुढे किंवा भूमकर चौकापासून नवले ब्रिजपर्यंत अचानक शहर सुरू होतं आणि मग तिथं मिक्स ट्रॅफिक होती, म्हणजे ट्रॅफिकचं एन्व्हायरमेंट एकदम बदलतं आणि मग त्या ठिकाणी पूर्वी असणारी वाहनं आणि तिथं असणारी टू व्हीलर आणि इतर वाहनं आणि त्याच्याबरोबर खूप स्टीप ग्रॅडियंट. म्हणजे आपल्याला कल्पना नसेल की साधारण 170 ते 200 मीटरच्या आसपास लेवल डिफरन्स आहे कात्रज न्यू टनेल आणि नवले ब्रिजपर्यंत. तर त्यामुळे हा जो स्लोप आहे हा साधारण 6 किलोमीटरचा स्लोप आहे. या स्लोप कंटिन्युअस स्लोप आहे या स्लोपमध्ये आणि रस्ता रुंद आहे, त्यामुळं ओव्हर स्पीडिंग होतं. त्याच्यावरती रेग्युलर पोलीस आणि इतर यंत्रणा कारवाई करतायत, परंतु कालच्या प्रकारामध्ये ब्रेक फेल झाल्यामुळे झाला असेल असं वाटतंय.
सर, कारणं भरपूर आहेत, म्हणजे अनेकदा अपघात झाले आहेत, आपण ते थोपवायचा प्रयत्न केलाय, उपाययोजना भरपूर केल्यात, पण तुम्हाला काय वाटते नवले ब्रिजवर ऑप्शन काय असेल, काय करू शकतो म्हणजे आपण हे अपघात थांबवू शकतो?
नाही, याच्यामध्ये अनेक उपाययोजना आहेत आणि याच्याबद्दल प्रशासन खूप गंभीरतेने विचार करत आहे. काही शॉर्ट टर्म उपाययोजना याच्या संदर्भामध्ये काम सुरू आहे. शॉर्ट टर्म म्हणजे इमिजिएट महिन्या 2 महिन्यात करण्यासारखं काय, तर त्यातली सर्वात महत्त्वाची म्हणजे ट्रॅफिक काल्मिंग करणं गरजेचं आहे. म्हणजे जो वाहनाचा वेग आहे तो नियंत्रणात ठेवण्यासाठी प्रॉसिक्युशनच्या व्यतिरिक्त रस्त्यामध्ये काय करता येईल का, तर काही नवीन प्रकारचे रम्बलिंग स्ट्रिप्स आपल्याला इथं वापरता येतील का, कॅट्स आयचा वापर करून थोडीशी भीती निर्माण करता येईल का, स्क्रीन्स काही लावून तुमचा स्पीड त्याच्यावरती दिसेल, या पद्धतीचं काय करता येईल का, या संदर्भामध्ये आम्ही अभ्यास करतोय आणि ते तत्काळ त्या उपाययोजना केल्या जातील. याच्या व्यतिरिक्त मग काही सर्व्हिस रोड तयार करता येईल का जेणेकरून ट्रॅफिक सेग्रिगेट करता येईल, येस, म्हणजे पॅरलल सर्व्हिस रोड करता येईल का, याचाही विचार सुरू आहे.
नवले ब्रिजला ऑप्शन्स म्हणून
या व्यतिरिक्त जिल्हाधिकारी पुणे आणि पुणे पोलीस आयुक्त यांच्या मार्गदर्शनाप्रमाणे गेल्या साधारण 20 दिवसापासून आपण टाईमनं ट्रॅफिक सेग्रिगेशन हा सुद्धा प्रयोग सुरू केला आहे. म्हणजे सकाळी 8 ते 11 साताऱ्याकडून मुंबईला जायला आणि संध्याकाळी 5 ते 9 मुंबईकडून साताऱ्याला जायला ट्रक्सला पूर्णतः बंदी केलेली आहे. म्हणजे त्यांनी बाहेर थांबायचं हद्दीमध्ये आणि हा जो पीक ट्रॅफिकचा टाईम आहे तो झाल्यानंतर रस्त्यावर यायचं. त्याचेही फायदे होताना दिसत आहेत. म्हणजे त्या वेळेमध्ये जे टू व्हीलर आणि फोर व्हीलरची संख्या वाढते, हा अगदीच म्हणजे गेल्या 15-20 दिवसापासून आपण टाइम सेग्रिगेशन याला म्हणतो.
म्हणजे हा उपक्रम ऑलरेडी सुरू झालाय. अच्छा, टाइम सेट.
एक आहे ॲक्च्युअल फिजिकल सेग्रिगेशन, ज्याच्यामध्ये आपण फोर व्हीलर्स आणि टू व्हीलर्स किंवा लोकल ट्रॅफिकला सेग्रिगेट करतो, आणि एक टाइम सेग्रिगेशन, हे दोन्हीचा आपण वापर करतो.
सर, आज सकाळी तुम्ही आयुक्तांसह त्या नवले पुलाच्या परिसराला भेट दिलात, काय जाणवलं तुम्हाला, काय करावं लागेल म्हणजे हे सगळं हा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल?
नाही, आपण जर कात्रज बोगद्यापासून महापालिका आयुक्त साहेबांच्या बरोबर आम्ही नवले ब्रिजपर्यंत एक फेरी मारली. अनेक ठिकाणी रंबल स्ट्रीप केलेले आहेत, ॲक्सिडेंटचे बोर्ड लावलेले आहेत, स्पीड संदर्भातल्या मेकॅनिझम्स आहेत, तिथं मोठ्या प्रमाणावरती कारवाई केली जाते. या सगळ्या ज्या बुकमध्ये असणाऱ्या गोष्टी आहेत या सगळ्या केलेल्या आहेत, पण मला वाटतं याच्यापेक्षा काहीतरी जास्ती करणं गरजेचं आहे. कारण हा जो चेंज इन एन्व्हायरमेंट आहे, म्हणजे रुरल एन्व्हायरमेंटमधून एकदम अर्बन एन्व्हायरमेंटमध्ये जो चेंज होतोय तिथं काहीतरी एक्स्ट्रा करता येईल का, यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत.
सर, एक शेवटचा प्रश्न, कालच्या अपघातानंतर आता असे अपघात होऊ नये म्हणून काही आजपासून तिथं वेगळं करणार आहात, वाहतूक पोलीस देणं किंवा इतर काही गोष्टी करणं, आपले काही अधिकारी बघून आले त्या सगळ्या गोष्टी म्हणून?
नाही, बरोबर आहे. वाहतूक पोलीस असतील, RTO असतील, यांच्याकडून निश्चित थोडं जास्ती लक्ष देणं गरजेचं आहे. त्या ठिकाणी पार्किंग असेल, चुकीचं पार्किंग असेल तर याच्यावरती सुद्धा आम्ही वॉच ठेवतोय. आमचं प्रॉसिक्युशनची लेवल थोडी वाढवतोय आम्ही त्या ठिकाणी. आणि मग जसं आपण एक्सप्रेसवेला स्पीड लिमिट संदर्भातले जे ITMS solutions आहेत तसेही काही तिथे लावता येतील का, याचाही आम्ही प्रयत्न करतो.
तर ॲडिशनल CP sir आपल्यासोबत होते. कालच्या अपघातानंतर कसं उपाययोजना करता येतील किंवा नवले पुलावर ज्या गेल्या काही वर्षापासून अपघात वाढलेत, अनेकांचा बळी गेला, त्यावरती कसं कंट्रोल करता येईल यावरती आता पोलीस प्रशासन, महापालिका प्रशासन आणि जिल्ह्याचं प्रशासन जे आहे ते आता या सगळ्यावरती काम करताना पाहायला मिळतंय. कॅमेरा पर्सन सचिन हंचाटेसह अभिजित पोते, news18 lokmat, Pune.